मैत्रिणींनो, मी हा 1 किलोचा असा डाळींचा डब्बा घेतलेला आहे. तो कशा पद्धतीची आहे चला आपण बघूया. याच्यामध्ये सेपरेट सेपरेट अशी वेगवेगळ्या पद्धतीचे रकाने आहेत. याच्यामध्ये तुम्ही 4 प्रकारचे कडधान्य, डाळी किंवा ड्रायफ्रूटसुद्धा ठेवू शकतात. याच्यामध्ये अशा प्लेट्स दिलेल्या आहेत, त्या मधोमध घालून तुम्ही त्यांना ज्या रकान्यांना सेपरेट करू शकता. हा मोठा डबा जर तुम्हाला जास्त धान्य साठवून ठेवायचं असेल तर पूर्ण अख्खा डबा तुम्ही यूज करू शकता. पण तुम्हाला जर अर्धा किलोचं धान्य साठवायचं असेल तर 2 अशा सेपरेट बाजू असतात, त्याच्यामध्ये तुम्ही साठवू शकता. आणि 4 प्रकारचे जर तुम्ही अशा प्लेट्समध्ये लावून केल्या तर 4 असे वेगवेगळे कडधान्य किंवा कोणत्याही प्रकारचे धान्य तुम्ही याच्यामध्ये भरून ठेवू शकता. हा टोटल 1 किलोचा आहे आणि सेपरेट केल्यानंतर प्रत्येक रकाना हा पाव किलोचा होतो. याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी ठेवलेल्या आहे. प्रत्येक डाळ ही एकेका डब्यातून काढून घ्यायला आपल्याला कंटाळा येतो. त्यापेक्षा जर हा एकच डब्बा घेतला आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी जर तुम्ही भरून ठेवल्या तर वेगवेगळे डबे खोलण्याची गरज पडत नाही. याच्यामध्ये सेपरेट असे 4 प्रकारच्या डाळी आपण साठवून ठेवू शकतो किंवा तुम्ही कडधान्य किंवा ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित ठेवू शकता. एकच डब्बा काढल्यानंतर सर्व सामान आपल्याला एकाच डब्यामध्ये भेटते. म्हणून मला हे खूप आवडलं. मी 2-3 महिन्यापासून हे म्हणजे घेण्याचा प्रयत्न करत होते, पण आता शेवटी मी घेतलं आणि 8-10 दिवस झाले हे मी वापरत आहे. मला खूप छान वाटत आहे आणि नंतर हे प्लॅस्टिकचा वाससुद्धा येत नाही. अगदी छान आणि व्यवस्थित पद्धतीने ह्या वस्तू ठेवल्या जातात. त्यानंतर याच्यामध्ये एक झाकण दिलेलं आहे, त्या झाकणामध्ये सुद्धा सेपरेट असं एक असं लॉक दिलेलं आहे. त्यामुळे आपण जे वस्तू काढायची आहे ती व्यवस्थित काढू शकतो.